जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण एम पी एस सी संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. यापूर्वी आपण व्हिडिओ अर्ध्यामधामध्ये स्किप न करता परिपूर्ण हा व्हिडिओ पहा, जेणेकरून तुमच्याकडून कुठल्याच प्रकारची माहिती मिस होणार नाही आणि संपूर्ण माहिती तुम्हाला एम पी एस सी संदर्भातली महत्त्वाची अपडेट आता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहीत आहे बऱ्याच दिवसापासून एम पी एस सीची पूर्वपरीक्षा झाली नाही, यासाठी बरेच कारणं होते, आपण पाहिलेले आहे. तसंच आता एम पी एस सीची ग्रुप बी आणि ग्रुप सी परीक्षा याची अजून जाहिरातच निघालेली नाही आणि याचा फटका महाराष्ट्र राज्यातील कमसे कम सहा ते आठ लाख विद्यार्थ्यांना बसत आहे, म्हणजे त्यांना आर्थिक भुर्दंड सोसावा लागत आहे. महाराष्ट्र राज्यातील ग्रामीण भागातील विद्यार्थी हे शहरी भागामध्ये येऊन या एम पी एस सी परीक्षेची तयारी करतात आणि तिथं त्यांना राहण्याचा, खाण्यापिण्याचा खर्च हा सोसावा लागत असतो आणि याचा आर्थिक फटका या विद्यार्थ्यांना बसत आहे. विद्यार्थ्यांना म्हणजे विद्यार्थ्यांचे कोणीच वाली नाही असं आपल्याला इथं दिसत आहे. कारण असं आहे विद्यार्थी मित्रांनो, पहा, ज्यावेळी आयोगाची जाहिरात येत असते तेव्हा वीस ते पंचवीस दिवस हे फॉर्म भरायला लागतात आणि जाहिरात आल्यानंतर तिथून तीन महिन्यानं एक्झाम कंडक्ट होत असते. म्हणजे सांगायचा मुद्दा म्हणजे असा की आता येणाऱ्या ऑक्टोंबरमध्ये आचारसंहिता लागणार आहे आणि आता सप्टेंबर महिना अर्धा झालेला आहे. जर सप्टेंबर म्हणजे आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी जर जाहिरात आली तर आपली एक्झाम कमसे कम डिसेंबर किंवा जास्तीत जास्त जानेवारीमध्ये होणार, हे आपल्याला नक्की माहीत आहे, कारण तीन महिन्यानं आयोगाची परीक्षा होत असते. जर आता जर आचारसंहिता लागली आणि जर जाहिरातच आली नाही तर ही परीक्षा दोन हजार पंचवीसमध्ये जाणार आहे, हे आपल्याला इथं नक्कीच समजते. आणि याचा फटका महाराष्ट्र राज्यातील त्या तमाम सहा ते आठ लाख विद्यार्थ्यांना बसणार आहे आणि याच्यातच ज्यांची वयोमर्यादा संपुष्टात येत आहे त्यांना तर या परीक्षेतून बादच होणार आहे. तर असं आपल्याला म्हणता येईल की विद्यार्थ्यांचे कोणीच वाली नाही. जर सरकारनं गांभीर्यानं विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर ते आचारसंहितेपूर्वीच आयोगाची जाहिरात प्रसिद्ध करतील आणि विद्यार्थ्या विद्यार्थ्यांच्या बाजूने ते नक्कीच एक चांगलं पाऊल उचलतील. परंतु वेळ आता खूप कमी राहिलेला आहे, कारण आता येणाऱ्या ऑक्टोबरमध्येच आता आचारसंहिता लागणार आहे. तत्पूर्वी जर सरकारनं याच्यामध्ये जर इंटरफेअर केलं तर नक्कीच आयोगाची जाहिरात येणार आणि त्या तमाम विद्यार्थ्यांना एक आनंदाची आनंदाचे अश्रू त्यांच्या डोळ्यामध्ये आपण पाहू शकणार. म्हणून सरकारनं सुद्धा या विषयामध्ये थोडं गांभीर्यानं घेतलं पाहिजे असं मला वाटते. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी सरकारला असं सांगू इच्छितो की सरकारने एम पी एस सीच्या बाजूने म्हणजे विद्यार्थ्याच्या बाजूने त्यांनी निर्णय घ्यावा आणि लवकरात लवकर M P S C आयोगाची ग्रुप बी आणि ग्रुप सीच्या जाहिराती पब्लिश कराव्या आणि जेणेकरून विद्यार्थ्यांना एक चांगला मार्ग आणि ते चांगल्या तयारीले जो तयारीने आणि जोमाने तयारी करू शकतील, असं मी सरकारला आपल्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी एक आव्हान करतो. पहा विद्यार्थी मित्रांनो, आता एक हा पुढारी न्यूजचा एक स्पेशल रिपोर्ट पहा, जो की एम पी एस सी संदर्भात महत्त्वाचा आहे.
एम पी एस सीची तयारी करणाऱ्या उमेदवारांची चिंता वाढवणारी बातमी पुढे येते आहे. एम पी एस सीच्या परीक्षा पुन्हा लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. मराठा आरक्षणाच्या अंमलबजावणीबरोबरच पुढील काही महिन्यांमध्ये विधानसभेच्या निवडणुका असून आचारसंहिता लागू होणार आहे आणि या काळामध्ये परीक्षा होणं अशक्य आहे. त्यामुळे एम पी एस सीच्या परीक्षा लांबणीवर पडण्याची शक्यता वर्तवण्यात येते. फेब्रुवारी दोन हजार चोवीस मधील परीक्षा ही अद्यापही झालेली नाही आहे. त्यामुळे स्वाभाविक आहे की एम पी एस सीची तयारी करणाऱ्या उमेदवारांची चिंता वाढताना दिसते आणि याच विषयी आपण आधी बोलूया. प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, एम पी एस सीची परीक्षा पुन्हा एकदा पुढे ढकलण्याची वेळ येऊ शकते, पुन्हा एकदा तशी शक्यता वर्तवली जाते. विद्यार्थ्यांसाठी हा अर्थातच एक चिंतेचा बाब असणार आहे.
बरोबर आहे, कारण आता सप्टेंबर महिना सुरू आहे आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये अर्ज मागवण्यात आलेले होते. तेव्हापासून वेगवेगळ्या कारणांमुळे ही परीक्षा पुढे ढकलली गेली, ज्यामध्ये आंदोलनाचं देखील कारण असल्याचं आपण पाहिलं.
हम्म
मात्र आता ही परीक्षा इतकी पुढे जाते त्यामुळे जे एमपीएससीचे अभ्यासक विद्यार्थी आहेत त्यांची चिंता वाढलेली आहे, कारण येत्या सगळ्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जे होणारे सगळे बदल आहेत त्यात ही परीक्षा होईल की नाही असं म्हणत.
हम्म
त्यामुळं आता नव्यानं जेव्हा शुद्धीपत्रक काढून पुन्हा अर्जांची संधी देण्यात आली त्याचा परिणाम जो आहे तो पंचवीस ऑगस्टला होणाऱ्या परीक्षेवर झाला आणि पुन्हा आणखी किती दिवस ही परीक्षा लांबणीवर पडणार असा प्रश्न जो आहे तो विद्यार्थ्यांपुढे आहे.
हम्म
त्यामुळे जी फेब्रुवारी महिन्यात होणारी परीक्षा आहे ती वेगवेगळ्या कारणांनी पुढे ढकलत आता सप्टेंबर उज-, उजाडलेला आहे. अजूनही परीक्षेची जी अंतिम तारीख आहे ती ठरलेली नाही आणि त्यामुळे जवळपास वर्षभर ही परीक्षा पुढे पुढे ढकलत गेल्यामुळे जे परीक्षेचा अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत ते मात्र चिंतेत आहेत.
हम्म
पाहावं लागणार आहे आयोगाकडून ही परीक्षा कधीपर्यंत घेतली जाते त्याबाबतची स्पष्ट भूमिका जाहीर केली जाते.
बरोबर, त्यामुळे या सगळ्यावरती आयोग काय भूमिका मांडते हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद ज्ञानेश्वर या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.